हाय नमस्कार, मी सुनंदा. आज तुम्हाला रोज रोज एकच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज तुम्हाला नवीन प्रकारचा नाश्ता मी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी कढई ठेवली, पाणी टाकलं, कढी ठेवली, त्याच्यावर गाळणी ठेवली. गाळणीवर आपल्याला हे चार बटाटे असं वाफवून घ्यायचे, असं झाकून ठेवायचे. बटाटे वाफले की नाही बघू, चाकू घालून बघायचा. बटाटे छान आपले वाफून गेले झालेले. आता आपल्याला ही गाळणी काढून साईडला ठेवायची. आता एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा टाकायचा आहे. हा आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. इथं हा एक वाटी रवा मी एका बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे. आपल्याला इथं चवीनुसार मीठ घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला दही घालायचं आहे एक वाटी. त्यानंतर आपल्याला इथं जेवढं दही घातलं ना त्याच्यात दोन दुप्पट पाणी घालायचं आहे आपल्याला. मी इथं थोडंसं पाणी काढून ठेवलेलं आहे, आपल्याला नंतर टाकू, ते नंतर लागतं पाणी तेव्हा टाकू. तर या बॅटरला आहे ना खूप मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जेवढा नाश्ता बनवायचा आहे ना तेवढं घेऊ शकता. तुम्ही जास्त जण असेल तर दोन वाट्यासुद्धा घेऊ शकता रवा. आम्ही दो तीनच जण आहेत म्हणून मी एकच वाटी रवा घेतलेला आहे. आता हे बॅटर आपण झाकून द्यायचं आहे. तेवढ्यात आपल्याला एक टमाटा असा बारीक कापून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार टमाटासुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला अर्ध गाजर असं बारीक कापून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कांदासुद्धा आपल्याला इथं असा बारीक कापून घ्यायचा आहे. आता आपण जे शिजवले होते ना ते बटाट्याची साल काढून आपल्याला त्याला असं पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. मी असं छोटी किसणी अद्रक किसायची त्याच्याने किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाक मिरची आणि लसूण बार पेस्ट करून घेतली ती टाकायची. त्यानंतर एक चम्मच आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे, मकईचे दाणे. त्यानंतर दीड चम्मच आपल्याला वाटाणे टाकायचे आणि आपण कापलेला गाजर, टमाटा, कोथिंबीर, कांदा हे पण सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे याच्यामध्ये.
याला छान प्रकारे आपण असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपलं जे बॅटर आहे ते मुरून झालेलं आहे की नाही बघू आणि त्याच्यामध्ये थोडासा आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल घालून आपल्याला हे बॅटर पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. अजून थोडंसं पाणी आपल्याला लागता लागता पाणी इथं घालायचं आहे, जास्त पातळसुद्धा नाही करायचं आहे. हे असं बॅटर आपलं इथं तयार झालेलं आहे. आता मी साईडला गॅस पेटवून जे बटाटे वापरले ना तीच कढई ठेवलेली, तशीच कढई ठेवली. त्या कढईवर एक डब्बा ठेवून तेल लावून दिलेलं आहे. आपल्याला आता खाली थोडंसं बॅटर टाकायचं आहे आणि दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. आपल्याला हे आता आपण जे काही शिजवलेले बटाटे मिक्स केलेले आहे ते आपल्याला इथं टाकायचे आहे. हे थोडं वाफलं का नाही ते बघितलं मी, थोडंसं वाफलं गेलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आता आपल्याला याची अशी पापडीसारखी बनवून इथं ठेवायची आहे. आणि हा नाश्ता खूपच छान लागतो. तुम्ही एकदा बनवणार ना तर परत परत बनवणार. आणि आपलं जे काही बॅटर उरलेलं आहे ना ते सुद्धा आपल्याला इथं वरून टाकून घ्यायचं आहे. खूपच छान बनतो हा नाश्ता आणि खायला पण एकच नंबर. वरून थोडीशी चटणी घालायची आहे आपल्याला, चव पण छान येते आणि दिसायला सुंदर दिसतं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता पंधरा मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आहे याच्यावर. पूर्णपणे वाफ कोंडली जाईल अशा प्रकारे झाकण ठेवायचं. बघू आपले पंधरा मिनटं झाले. बघा आपला ढोकळा खूप छान मस्त तयार झालेला आहे. आता आपण चाकूने बघू पूर्णपणे झाला आहे की नाही.
पूर्णपणे शिजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. आता याला आपल्याला काढून साईडला ठेवायचे आहे गार होण्यासाठी. कढई उतरून घ्यायची. आपला ढोकळा आता गार झालेला आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतला त्याला. अशा प्रकारे अलगद निघून जात होतो आणि परत असा ठेवून दिलेला आहे. आपल्याला याचे चार तुकडे करायचे. तुम्ही आठ तुकड्यांमध्ये पण पीस करू शकता, पण मी चारच पीस केलेले याचे. हे अशा प्रकारे चार पीस मी इथं केलेले आहे. बघा खूपच छान. लहान मुलं तर इतके आवडीने खातात आणि घरातील सर्वांनाच हा नाश्ता खूपच आवडेल. खूप टेस्टी, खूप चव येते या नाश्त्याची. तर तुम्ही याला आता टमाटा सॉससोबत किंवा ही कोथिंबीरीची चटणीसोबत खूप छान लागतो. हा चटणीचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तुम्हाला तुम्ही बघू शकता. ही चटणीसोबत खूपच छान. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा.